Ganpati Bappa Morya. Ganpati बाप्पांचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. भारतात गणेशोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. यंदा सत्तावीस ऑगस्टला गणेश चतुर्थीपासून गणेशोत्सवाला सुरुवात ही झालेली आहे. ती सहा सप्टेंबर म्हणजेच अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणेश उत्सवाची सांगता ही होणार आहे. पौराणिक कथेनुसार भगवान गणेशाचा जन्म माता पार्वतीच्या शरीराच्या मातीपासून झाला होता. जेव्हा माता पार्वती स्नान करायला जात होती तेव्हा तिने तिच्या शरीराच्या मातीपासून एक पुतळा बनवला आणि त्यात प्राण घातला आणि त्याला तिच्या द्वाराचे रक्षण करण्यास सांगितले. त्या पुतळ्याचे नाव गणेश होते. जेव्हा भगवान शिव तिथे आले तेव्हा गणेशाने त्यांना आत जाण्यापासून रोखले, ज्यामुळे देवांचे देव महादेव क्रोधित झाले आणि त्यांनी गणेशाचे डोके कापले. नंतर जेव्हा पार्वतीजींना दुःख झाले तेव्हा शिवजींनी हत्तीच्या बाळाचे डोके गणेशाच्या धडाशी जोडून त्याला पुनर्जीवित केले. माता पार्वतीने हत्तीमुख असलेल्या मुलाला आपल्या हृदयाशी आलिंगन दिले. ब्रह्मा, विष्णू, महेश या तिन्ही देवांनी या मुलाला सर्वांचे प्रमुख घोषित केले आणि त्याला अग्रगण्य उपासक होण्याचा आशीर्वाद दिला. या काळात गणेशाची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी येते आणि घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. गणरायाची मूर्ती देखील मातीपासून बनवली जाते. त्याचमुळे गणेशाची मूर्ती नदीत, तलावात किंवा पाण्यात विसर्जन केली जाते, जेणेकरून त्यांचे जन्मचक्र दर्शविले जाईल. धार्मिकदृष्ट्या हे हा जो गणेश उत्सवाचा काळ हा अतिशय पवित्र मानला जातो. या काळामध्ये नेहमीच्या तुलनेत गणेश तत्व एक सहस्त्रपटीने जास्त कार्यरत असतात आणि म्हणून या काळामध्ये जर आपण काही प्रभावी सेवा किंवा काही प्रभावी उपाय केले तर त्याचा आपल्याला त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच अनंत चतुर्दशीपर्यंत तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण इथे अर्पण करा फक्त एक नारळ. हा नारळ अर्पण केल्यामुळे आपल्याला सर्व कामामध्ये यश तर मिळणारच आहे, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर हा नारळाचा उपाय आपल्याला कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम गण गणपते नमः किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः लिहायला अजिबात विसरू नका.
हा उपाय तुम्ही अनंत चतुर्दशीपर्यंत कधीही करू शकतात. हा उपाय करण्याकरता तुम्हाला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे, अंथरुणामध्येच आपल्याला गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे आणि दिवसाला सुरुवातही करायची, स्वच्छ स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. आता जर तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पांचं आगमन झालं असेल तर हा उपाय तुम्ही तिथे बसून करू शकतात किंवा अगदी तुम्ही तुमच्या देवघरामध्ये बसून सुद्धा करू शकतात. आता तुम्हाला काय करायचं, तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मूर्तीला तुम्हाला तामणामध्ये घ्यायचं आहे आणि त्यांच्यावर तुम्ही जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करून घ्यायचा. अकरा पळी पाणी आपल्याला गणपती बाप्पांवर अर्पण करायचं आहे. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना निरंतर आपल्याला ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला आपल्याला स्वच्छ पुसून स्थानावर ठेवून द्यायचं आहे. आता ज्या पाण्याने आपण गणपती बाप्पांना अभिषेक केला आहे ते तीर्थ आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. आता गणपती बाप्पांच्या मूर्तीला आपल्याला हळद कुंकू अक्षदा धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची. त्यांना जास्वंदीचं फूल अर्पण करायचं, एकवीस दुर्वांची जुडी अर्पण करायची. जुडी अर्पण करताना आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही व्यक्त करायची आहे. गणपती बाप्पांना गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही मोदकाचा नैवेद्य किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य सुद्धा दाखवू शकता. गणपती बाप्पांची आरतीही करून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या मुलांकडनं सुद्धा काही सेवा ह्या करून घ्यायच्यात. मुलांच्या हाताने आपल्याला आवर्जून गणपती बाप्पांना जास्वंदीचे फूल दुर्वा अर्पण करायला लावायच्यात. मुलांकडनं सुद्धा आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा. जर मुलं मोठी असतील तर त्यांच्याकडनं सुद्धा आवर्जून आपल्याला गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. आता लहान असतील मुलं तर तुम्ही म्हणा, त्यांनी श्रवण केलं तरीही चालणार आहे. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे. सगळ्यात पहिला उपाय जो आहे तो आपण अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. ज्या मुला मुलींचा विवाह जुळण्यामध्ये समस्या येतात, म्हणजे काय, कुंडलीमध्ये मंगळ दोष असेल तर त्यामुळे विवाहामध्ये विलंब होणे, त्याचबरोबर जुळलेला विवाह बऱ्याचदा तुटून जातो, विवाहाचे योग जुळून येत नसेल, असा अशा मुला मुलींच्या करता हा उपाय मुला मुलींनी स्वतः केला तरीही चालणार आहे किंवा त्यांच्या आई वडिलांनी आपल्या मुला मुलींकरता हा उपाय केला तरीही चालणार आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला अकरा अखंड तांदळाचे दाणे हे घ्यायचे. ते एक प्लेट घ्या, त्यामध्ये हे अकरा अखंड तांदळाचे दाणे आपल्याला ठेवायचे. त्यामध्ये थोडीशी हळद आणि कुंकू टाकून त्यांना आपल्याला लाल पिवळं करून घ्यायचं. अर्थात काय, तर आपल्याला अक्षदा ह्या तयार करून घ्यायच्या आहेत आणि अशा ह्या अकरा अक्षदा ज्या आहेत त्या आपल्याला घेऊन जायच्या आहेत अकरा गणपती बाप्पांच्या पंडालामध्ये, म्हणजे जिथे पण गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे अशा लोकांच्या घरी जाऊन तुम्ही हा उपाय करू शकता.
किंवा जिथे सार्वजनिक गणोस गणेशोत्सव साजरा केला जात असेल तिथे जाऊनसुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. हा उपाय करण्याकरता आपल्याला काय करायचं आहे, गण तिथे पंडालामध्ये किंवा मंदिरामध्ये गेल्यावर किंवा हा उपाय अगदी तुम्ही अकरा गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊनसुद्धा करू शकता. तिथे गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. हळद कुंकू अक्षदा धूप दीप अगरबत्ती गणपती बाप्पांना दाखवून घ्यायची, गोडाचा नैवेद्य अर्पण करून घ्यायचा आणि त्यानंतर एक अक्षदा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आणि आपल्याला ती अक्षदा जी आहे ती गणपती बाप्पांच्या डोक्यावर टाकायची आणि असं बोलायचं, ज्याप्रमाणे तुझ्या डोक्यावर मी अक्षदा टाकत आहे त्याचप्रमाणे माझ्या डोक्यावर सुद्धा अक्षदा ह्या पडू दे, माझा विवाह जुळण्याचा योग हा फारच लवकर जुळून येऊ दे, अशा रीतीने आपल्याला बोलायचं आहे आणि हा उपाय जो आहे तो करायचा. अशा रीतीने आपल्याला अकरा गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन हा उपाय करू शकतात किंवा अकरा गणपती बाप्पांच्या सार्वजनिक गणेशोत्सवच्या स्थानात जाऊन करू शकतात किंवा अकरा लोकांच्या घरी जाऊन सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तो त्यांच्या गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर करू शकतात. अतिशय प्रभावी असा हा उपाय, कारण असं म्हटलं जातं अनंत चतुर्दशीच्या काळामध्ये गणपती बाप्पा साक्षात ह्या भूतलावर अवतरलेले असतात आणि आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा मनोकामना ते पूर्ण करत असतात. हा उपाय केल्यामुळे आपला विवाहामध्ये येणारे जे अडथळे ते दूर होतात आणि विवाह जुळून येण्याचे योग हे फारच लवकर जुळून येतात. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, कलह होत असतील, आजार पण येत असेल, नवरा बायकोचं पटत नसेल, कलह होत असतील किंवा आलेला पैसा टिकून राहत नसेल तर हा एक प्रभावी उपायसुद्धा तुम्ही अनंत चतुर्दशीपर्यंत करू शकता. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक नारळ लागणार आहे. हा नारळ नवीनच असावा, अगोदर पूजेमध्ये वापरलेला नारळ आपल्याला घेता येणार नाही. तसेच या नारळामध्ये पाणी असणंसुद्धा गरजेचं आहे. आता त्या नारळावर आपल्याला एकवीस दुर्वांची जुडी ठेवायची, एक जास्वंदीचं फूल ठेवायचं, आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दक्षिणा ठेवायची. तुम्ही अकरा रुपये, एकवीस रुपये, एकावन्न रुपये कितीही ठेवू शकता. त्याचबरोबर आपल्याला एक लाल कलाव्याचा धागासुद्धा ठेवायचा आहे. तर या सर्व वस्तू घेऊन जायचं आहे आपल्याला. आपल्या जर आपल्या घरी गणपती बाप्पांचं आगमन झालं असेल तर तिथेसुद्धा हा उपाय करू शकतात किंवा तुम्ही सार्वजनिक गणेशोत्सव जिथे पण साजरा केला जात असेल तिथे हा उपाय करू शकतात किंवा अगदी तुम्ही गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन सुद्धा हा उपाय जो आहे तो करू शकतात. तिथे गेल्यावर आपल्याला सर्वप्रथम दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची, गोडाचा नैवेद्य हा अर्पण करून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला जो नारळ आपण घेऊन गेलेल त्याची शेंडी ही गणपती बाप्पांच्या दिशेने ठेवायची. त्यावर आपल्याला एकवीस दुर्वांची जुडी ठेवायची, लाल जास्वंदीचं फूल ठेवायचं, आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दक्षिणा ह्या ठेवून घ्यायच्या. त्याचबरोबर त्यावर आपल्याला लाल कलाव्याचा धागा हा ठेवून घ्यायचा आणि असा हा इच्छापूर्ती नारळ जो आहे तो आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचा आहे. तुमची जी पण इच्छा असेल, जी काही केल्याने पूर्ण होत नसेल, ती आपल्याला मनोभावे बोलायची आणि हा इच्छापूर्ती नारळ आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचं आहे. कारण असं म्हटलं जाते गणेश चतुर्थी ते Anant Chaturdashi पर्यंत गणपती बाप्पा साक्षात ह्या भूतलावर असतात आणि जर जो पण भक्त खऱ्या मनाने खऱ्या श्रद्धेने गणपती बाप्पांची पूजा करतो, सेवा करतो, आराधना करतो, त्यांचं सर्व इच्छा गणपती बाप्पा हे पूर्ण करत असतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाची इच्छा मनोकामना पूर्ण हो, हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया.